आपण पाहत आहात Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव. बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. शिबलापूर वाळू डेपोचा वाद तीव्र, उपोषणकर्त्याची प्रकृती ढासळली. खासदार निलेश लंके यांचा थेट संवाद, तुमच्या पाठीशी संपूर्ण जनता. शिबलापूर वाळू डेपोचा वाद आता केवळ आंदोलनाचा उरला नाही, तो लोकशाहीच्या नजरेतला सवाल बनला आहे. गेल्या सहा दिवसापासून सुरू असलेल्या शांततेच्या सत्याग्रहाला आता वेदनांचा सूर लागला आहे. उपोषणकर्त्याची प्रकृती ढासळली आहे आणि प्रशासनाची धावपळ सुरू झाली आहे, पण अद्याप निर्णय नाही. घटनास्थळी पोलीस आणि महसूल प्रशासन आले, आश्वासनं देण्यात आली, पण उपोषणकर्त्यांचा स्पष्ट शब्द, मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. खासदार निलेश लंके यांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉलद्वारे थेट संवाद साधला आणि ठामपणे सांगितले, ही लढाई वाळू डेपोची नाही, ही लढाई जनतेच्या न्याय हक्काची आहे आणि मी तुमच्या सोबत आहे. तसेच केजमध्ये प्रकल्पाविरोधात उपोषणादरम्यान एका महिलेला प्राण गमवावा लागला. शिबलापूरमध्ये उपोषणकर्त्याची तब्येत ढासळते, पण अजूनही सरकार मौन. शिबलापूर पेटलंय, प्रशासन शांत आहे. हा आवाज वाळूचा नाही, जनतेच्या न्याय हक्काचा आहे. Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव, खोटेपणाला नाही थारा, खरी बातमी थेट तुमच्यापर्यंत. आजच सबस्क्राईब करा Nirbhid Janta News, bell icon दाबा आणि रहा प्रत्येक घडामोडीच्या पुढे. निर्भय पत्रकारिता, निडर आवाज आणि जनतेचा खरा प्रतिनिधी. तुमचीच बातमी तुमच्याच भाषेत निर्भीड पद्धतीनं.
अनेक महिन्यापासून चालू आहे, त्याच्या विरोधात संजीवनी जे उपोषण सुरू केलं, तो उपोषणाचा आजचा हा सहावा दिवस. सहा दिवसामध्ये महसूल प्रशासनाकडून कोणती दखल घेतलेली नाही. महसूल प्रशासन कोणाच्या दबावापोटी काम करते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे. मी आताच जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेबांशी बोललो. या आपल्या मागण्यांचं पत्र मी त्यांना व्हॉट्सअप केलं. तुमच्याशी बोलत असताना कलेक्टर साहेबांचा मला मेसेज पण आला, ते त्यांनी पत्र पण पाहिलेलं आहे. तरी आपल्या मागण्यांचा विचार करून स्वतः मी त्यांना सांगितलं की तहसीलदाराला पाठवू, ते सर्व प्रश्न सोडले पाहिजे असं आम्हाला लेखी आश्वासन देणे अपेक्षित आहे. तरी त्याबाबत कलेक्टरांशी मी संपर्कात आहे. तरी आज आजच्या दिवसामध्ये आपण ते उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा कलेक्टरांशी संपर्क करून आपल्याशी संपर्क करतो. आणि तुम्ही शेवट सर्वांना माझी विनंती, जनतेचा रेटा असल्याशिवाय ह्या गोष्टी शक्य होत नाही. जास्तीत जास्त लोक गावातले गोळा करून त्या ठिकाणी बसा, कारण पोलीस बळाचा वापर करून वापर करून आपल्या उपोषणकर्त्याला सुद्धा ते उचलून सुद्धा नेऊ शकतात, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करू शकतात. त्यामुळे जास्त लोक त्या ठिकाणी गावातील आणि परिसरातील लोक उपस्थित ठेवा. काही डॉक्टरांचा सल्ला घेऊन सलाईन लावणं अपेक्षित असेल तर सलाईन पण लावा. जास्त लोक आपले उपस्थित ठेवा ही सर्वांना विनंती.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. या ठिकाणी जनतेचे लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने जनतेच्या वेदना जाणत जाणतात या ठिकाणी असं दिसून आलेलं आहे. अहिल्यानगरचे माननीय खासदार यांनी प्रत्यक्ष ज्या माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे या संपूर्ण जिल्ह्याचं नियंत्रण आहे, कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे, यांच्याशी आपले अहिल्यानगरचे लोकप्रतिनिधी असणारे संसद सदस्य माननीय निलेशजी लंके साहेब यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी आपल्याशी बातचीत केलेली आहे. आणि या ठिकाणी आजच्या या आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणावर घरून आणखी महिला पुरुष या ठिकाणी येत आहेत आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्या तालुक्याचे तहसीलदार यांना देखील या ठिकाणी येण्यासंदर्भात आणि उपोषण स्थगित करण्यासंदर्भात कळवलेलं आहे. असं आपल्याला आपल्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असणारे माननीय साहेब यांनी नुकतंच आपल्याशी बातचीत केली. धन्यवाद.